अकोले तालुक्यातून दोन दुःखद घटना समोर आल्या आहेत. रुंभोडी येथील उद्योजक, सामाजिक कार्यकर्ते, मराठा आंदोलनाचे अकोले समन्वय देवराम शेठ लोहटे यांचं संगमनेर येथे उपचारादरम्यान दुःखद निधन झालंय. वयाच्या छप्पन्नाव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला आहे. युवा उद्योजक अजित लोहटे यांचे ते वडील होते. त्यांच्या निधनानं तालुक्यात मोठी शोककळा पसरली आहे. आज सायंकाळी चार वाजता रुंभोडी येथील अमरधाम येथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. तर अकोले येथील अगस्ती सॉ मिलचे संचालक विलास शेठ लहामगे यांचं अल्पशा आजारानं निधन झालंय. वयाच्या पंचावन्नव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला आहे. त्यांच्यावर अमरधाम अकोले येथे शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी सर्व स्तरातील मान्यवर उपस्थित होते. अगस्ती देवस्थान ट्रस्टचे खजिनदार किसन सेठ लहामगे यांचे ते सुपुत्र व युवा उद्योजक दीप लहामगे, ऐश्वर्या एलमामे यांचे ते वडील होते. विलास शेठ लहामगे यांचे सामाजिक धार्मिक क्षेत्रात मोठे योगदान होते. या दोन्ही दुःखद घटनेनं अकोले तालुक्यावर मोठी शोककळा पसरली आहे. वृत्तसंकलन विभाग, MH Marathi, Akole.